5च मिनिटं घेणार आहे. आयोजकांना विनंती आहे, 5 मिनिटात कार्यक्रम माझा संपवणार आहे. वेळेत बुवाला देणार आहे आणि बुवानीही वेळेत इंटरव्हल द्यायचा आहे. बुवा, शक्तितुऱ्याच्या नियमानुसार आज माझा हा लेखी प्रश्न तुमच्यासाठी आहे. या मुंबईच्या रंगमंचावरील तुमची आणि माझी ही पहिलीच झोंबी, बरोबर? झोंबा झोंबी तर होणारच, झोंबी होणारच. तर बुवा, कृपया तुम्हाला विनंती आहे, तुमचे अनुयायी असतील त्यांना पाठवा तुमचा प्रश्न घेऊन. आणि माझा देखील हा प्रश्न आहे, हा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. त्वरित आपल्या कोणी मित्र परिवार असेल त्यांना पाठवावा. तर माझा प्रश्न काय आहे हे तुमच्या माहितीसाठी सांगत आहे. मागच्या वर्षी माझा प्रश्न वेगळा होता, परंतु मालघरच्या बारीला शाहीर रत्नाकर महाकाळ आणि शाहीर तेजल पवार ही बारी जेव्हा झाली त्यावेळी ती बारी एवढी अटीतटीची झाली की रसिक हो, आम्ही दोन्हीही शाहिरांचे प्रश्न फोडलेले आहेत त्या बारीमध्ये. आणि म्हणून आज हा नवा कोरा प्रश्न माझा खारगावकर बुवांसाठी आहे की विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे, त्याची उंची किती आहे, तेथे एक वृक्ष आहे, त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचे महत्व काय आहे, असा माझा हा लेखी प्रश्न जगन्नाथ खारगावकर बुवांना आहे. कुंदन साळवी आमचा लाडका मित्र, माझा भाऊ, ऑक्टोपॅड वादक याचकडून 201 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. आणि म्हणून आता गवळण झाली, प्रेम दिलं, बरोबर? आता जरा बुवा, जरा शक्तितुरा म्हटलं की जरा पाहिजेच नाही काय, होय ना? असंच कसं जायचं? मग बुवा काय बोलणार पहिल्या बारीत येऊन? हा, मग नको ना तसं, बरोबर ना? मग म्हणून आता बुवाला काय म्हणायचं बघा की बुवा, बुवाचा बॅनरवरचा फोटो बघितला काय? नसेल बघितला तर आता जाताना परत एकदा बॅनर बघा. बघा कसं आहे, बुवा उभा असा आहे पण बघतोय असा. होय, बुवा उभा असा आहे पण बघतोय असा. आणि पाठी रिफ्लेक्शन मध्ये गॉगलचा बॅनर आहे भेंडी. पाठी रिफ्लेक्शन मध्ये गॉगलचा फोटो दिलाय बुवाने. बुवा दरवर्षी गॉगलचा फोटो देतो. आता मला कळलं का देतो, कारण बुवाची नजर स्थिर नाही. बुवा असा जरी उभा राहिला तरी बुवा असा बघतो बॅनर मध्ये. बुवा आज आपले व्हिडिओग्राफर आहे, फोटोग्राफर आहे, त्यांना घ्यायचा कोपऱ्यात, जरा 100-500 रुपये दे आणि 2 फोटो चांगले काढून घेऊ पुढच्या आपल्या येणाऱ्या कार्यक्रमाच्या बॅनरसाठी, बरोबर ना? शेवटी बुवा तुझा बघून लोक आली पाहिजेत, तोंड बुवाचा तोंड बघून लोक आली पाहिजेत ना. मग म्हणून बुवा लावणार प्रश्न पदच, पण बुवा झोंबणार की झोंबणार, आणि झोंबवल्याशिवाय तेजल काय जाणार नाही. म्हणून के शक्ती तुऱ्यात सवाल जवाबाला आहे हो मोल, दिलेला माझा आज आहे खोल, म्हणून शाहिरा नीट ऐकून घ्या या तेजलचे बोल आणि सांभाळा स्वतःला या सामन्यात, नाहीतर या तेजल समोर जाईल तुमचा तोल. आणि म्हणून जिंदगी इम्तिहान लेती है. बघा प्रश्नपद काय, अहो शाहिरा व शाहीर, अव खारगावकर बुवानू त्याला हाव कुठं दिसय पण नाही बुवा. अहो शाहिरा प्रश्न माझा सोडवा, शाहिरा प्रश्न माझा सोडवा, जमेल का तुला, जमेल का तुला, अरे जमेल का तुला सांग गाढवा. शाहिरा प्रश्न माझा सोडवा, अहो शाहिरा प्रश्न माझा सोडवा.
सोडवा शाहिरा प्रश्न माझा सोडवा.
ए जमेल का तुला, जमेल का तुला, जमेल का तुला सांग गाढवा.
शाहिरा प्रश्न माझा सोडवा, शाहिरा प्रश्न माझा सोडवा.
विराट राजाचे सुंदर ते नगर, विराटेश्वर नावाचे होते शिव मंदिर.
विराटेश्वर नावाचे होते शिव मंदिर, विराटेश्वर नावाचे होते शिव मंदिर.
त्याची उंची किती नको विसरून ती, त्याची उंची किती नको विसरून ती, बघता बघता होशील इथं आडवा.
शाहिरा प्रश्न माझा सोडवा, शाहिरा प्रश्न माझा सोडवा.
जमेल का तुला, जमेल का तुला, जमेल का तुला सांग गाढवा.
शाहिरा प्रश्न माझा सोडवा, शाहिरा प्रश्न माझा सोडवा.
अहो शाहिरा
प्रश्न माझा सोडवा, शाहिरा प्रश्न माझा सोडवा.
जमेल का तुला सांग गाढवा. आता बुवा म्हणतील बाई गाढव म्हणाली मला, पकड गाढव म्हणाली तर बुवा मी गाढव म्हटलंय बरोबर आहे, पण जर तुम्ही बारी येऊन माझ्या पद्धतीने व्यवस्थित केलात, माझ्या पद्धतीने म्हणजे प्रेक्षकांच्या पद्धतीने, ठरवणारा रसिक प्रेक्षक आहे, आपण कोण नाही, त्यांच्या पद्धतीने केलात तर दिसून येईल तुम्ही खरे शाहीर आहात. आणि जर इथे येऊन मी म्हटल्याप्रमाणे गाढवपणा करून दाखवलात तर मग बरोबर ना, मग मी लावलेलं पद बरोबर आहे ना गाढवाचं, मग बरोबर ठरलं जाईल. मग आता ते तुमच्यावर आहे कसा कार्यक्रम करायचा ते. तुम्हाला तुमच्या या मुंबईच्या रंगमंचावरील पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देते आणि माझी पहिली फेरी संपली हे जाहीर करते. ज्या पद्धतीने पहिला तुमचा कार्यक्रम होईल त्या पद्धतीनेच दुसरा कार्यक्रम माझा होईल हे लक्षात ठेवा. रत्नागिरीची वाघीण आहे समोर. पुन्हा एकदा तुम्हाला रसिका प्रेक्षकांना मानाचा मुजरा करते आणि प्रथम फेरी संपली हे जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.